राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा जिल्हाध्यक्ष आणि इचलकरंजी नगरपालिकेचे माजी सभापती नितीन जांभळे यांचं हृदयविकारानं निधन झालं. एक हरहुन्नरी युवा नेतृत्व आणि क्रिकेट प्रेमी अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या अंत्ययात्रेत राजकीय, सामाजिक, क्रीडा यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक सहभागी झाले होते.
इचलकरंजीचे माजी आमदार अशोकराव जांभळे यांचे चिरंजीव नितीन जांभळे यांचं आज हृदयविकारानं निधन झालं. नितीन जांभळे यांनी इचलकरंजी नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम केलंय. बांधकाम सभापती, पाणीपुरवठा सभापती पदासह विविध सहकारी संस्थेत पदाधिकारी म्हणून नितीन जांभळे यांनी काम केलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा जिल्हाध्यक्ष म्हणून नितीन जांभळे कार्यरत होते. एक हरहुन्नरी युवा नेतृत्व म्हणून नितीन यांची ओळख होती. नितीन यांच्या निधनाचं वृत्त समजताच आयजीएम रुग्णालय आणि जांभळे यांच्या निवासस्थानी राजकीय, सामाजिक, क्रीडासह विविध क्षेत्रातील नागरिकांनी गर्दी केली होती. सायंकाळी निघालेल्या अंत्ययात्रेत विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक सहभागी झाले होते.